नमस्कार, मी नीता सुर्वे. आज तुमच्यासोबत शेअर करत आहे ज्योतीताईंची फॅट लॉस जर्नी. घर आणि नोकरी सांभाळून त्यांनी कशा प्रकारे स्वतःवरती काम केलं, वैयक्तिक डाईट चार्टवर दिलेल्या काम केलं, घरात व्यायामही केले आणि स्वतःचा इच्छित फॅट लॉस त्या करत आहेत. आणि त्याचबरोबर त्या फेस योगा क्लासला सुद्धा येतात. कशा प्रकारे ते टाईम मॅनेजमेंट करतात, कशा प्रकारे त्यांनी त्यांची फॅट लॉस जर्नी सुरू केली, चला ऐकूया या व्हिडिओमध्ये.
नमस्कार, माझे नाव ज्योती गोसावी. माझं वय 47 आहे. मी टेंभुर्णी सोलापूर येथून आहे. मी माझी फॅट लॉस जर्नी आपणासोबत शेअर करत आहे. माझे वजन आधी 79.80 kg होते, आता ते 65 kg आहे. माझी फॅट लॉस जर्नी शेअर करत असताना नीताताईंसोबत माझी ओळख कशी झाली ते मी सांगते. माझी एक मैत्रीण मला म्हणाली की यूट्यूब सर्च कर आणि त्याच्यावरती नीता सुर्वे यांचे नॅचरल डाएट आहे ते तू पहा आणि तुला आवडलं तर त्याप्रमाणे सुरू कर. म्हणून मी नीताताईंचे वेट लॉस जर्नीचे व्हिडिओज पाहू लागले आणि ते मला आवडले, कारण ते नॅचरल होते. मला नॅचरल पद्धतीनं डाएट करून वजन कमी करायचं होतं, त्यामुळे मी नॅचरलच्या शोधात होते आणि ते मला सापडलं नीताताईंच्या माध्यमातून. मग नीताताईंचा फोन नंबर घेऊन कॉल केला आणि मेसेज केला. त्या मेसेजला त्यांनी लगेच रिप्लाय दिला आणि मला थोड्या वेळातच कॉलबॅक केला आणि माझ्या अडचणी विचारल्या, मला प्रश्न विचारले आणि त्या पद्धतीनं मी माझं वेट लॉस करायचं ठरवलं. आणि वेट लॉस करताना फॅट लॉस आणि वेट लॉस हे दोन्ही महत्त्वाचं होतं, त्यामुळे मी त्यांच्याकडून 3 महिन्याचा डाएट प्लॅन घेतला आणि 2 जूनपासून माझी फॅट लॉस जर्नी सुरू झाली. आणि त्यामध्ये मी वेळोवेळी येणाऱ्या अडचणी जे मला समजत नव्हतं ते मी नीताताईंना विचारलं आणि त्यांनी पण त्याचं मार्गदर्शन मला छान प्रकारे दिलं. आणि मी जॉबला असल्यामुळे मला वारंवार कॉल करणं पण शक्य नव्हतं, त्यामुळे मी त्यांना मेसेज करूनच माझ्या समस्या अडचणी विचारायचे आणि त्या पण मला त्याप्रमाणे उत्तर देत होत्या. आणि त्याच्यामुळे असं शक्य झालं, नीताताईंच्या रुटीनप्रमाणे सूचनांप्रमाणे मी फॉलो करत गेले आणि त्यांच्यामुळे मला समजलं की 32 वेळा चावून खाणे किती महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर मी व्यायामही केला आणि व्यायाम, चावून खाणे आणि सूचनांप्रमाणे सर्व रुटीन मी फॉलो केलं आणि त्यामुळे माझं वेट लॉस आणि फॅट लॉस दोन्हीही झालं. आणि मला त्यामुळे खूप आनंद झाला आणि त्याच्यामुळे मी नीताताईंची खूप ऋणी आहे आणि नीताताईंमुळेच हे शक्य झालं की मी नॅचरल पद्धतीने माझं वजन कमी करू शकले आणि माझं वजन मी 14 किलोने फॅट लॉस केला. माझे इंचेस पण लॉस झाले आणि त्यामुळे मी खूप आनंदी आहे, समाधानी आहे आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, मी अतिशय हेल्दी आहे. सध्या माझा 3 महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आजार मला झालेला नाही. डोकं दुखणे वगैरे हे सुद्धा मला आजपर्यंत झालेलं नाही. त्यामुळे मी खूप समाधानी आहे आणि नीताताईंना मी खूप खूप धन्यवाद देते आणि माझी फॅट लॉस जर्नी येथेच संपवते. नमस्कार. नमस्कार, माझे नाव ज्योती गोसावी. माझे वय 47 आहे. मी 2 महिन्यापासून नीताताईंच्या फेस योगाच्या क्लासला जॉईन आहे. क्लासमध्ये विविध प्रकारचे मसाज करावेत, तसंच व्यायाम प्रकार कोणते करावेत हे आम्हाला नीताताईंनी समजावून सांगितले. तसंच वेळोवेळी मार्गदर्शन केले. मला डबल चीन तसंच डोळ्याखाली काळी वर्तुळे याचा त्रास होता आणि माझे गाल पण फॅटी फॅटी होते. त्यामुळे मी क्लास जॉईन केला. क्लासमध्ये जॉईन केल्यानंतर मला 2 महिन्यानंतर माझ्या चेहऱ्यामध्ये बराचसा बदल दिसून आला आणि हा बदल छान वाटू लागला आणि माझे फोटोसुद्धा सुंदर येऊ लागले. त्यामुळे मी आनंदी आहे आणि माझ्या चेहऱ्यातील हा बदल फोटोमध्ये दिसू लागला. म्हणून ह्या झालेल्या बदलांसाठी मी नीताताईंचे खूप खूप आभार मानते.
फेस योगामुळे तुम्ही पाहू शकता किती फरक पडलेला आहे. लूज स्किन टाईट झालेली आहे, डबल चिन जी होती ती गेलेली आहे आणि जॉ लाईनसुद्धा दिसायला लागली आहे. तुम्हाला सुद्धा घरात राहून फॅट लॉस करायचा आहे तर माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, तिथे विविध व्हिडिओ आहेत, ते अभ्यासा आणि सुरू करा तुमची फॅट लॉस जर्नी. हो, घरात राहून तुम्ही नैसर्गिक पद्धतीने योग्य व्यायाम आणि योग्य आहार करून फॅट लॉस करू शकता. आणि जर घरात राहून सातत्य राहत नसेल तर तुम्ही माझा fat loss motivation group join करू शकता, जो की फ्री आहे. त्यासाठी मला व्हॉट्सअप करा, मला फॅट लॉस करायचं आहे, तुमचं पूर्ण नाव, वय, उंची, आताचं वजन आणि तुम्ही काय करता. तुम्हाला सुद्धा घरात राहून फॅट लॉस करायचा आहे नैसर्गिक पद्धतीने, म्हणजे योग्य व्यायाम आणि योग्य आहार करून, तर आपल्या विविध प्रोग्रामसुद्धा चालतात. आपले व्यायाम, योगा, ॲरोबिक्सचे क्लासेस चालतात, ज्याच्यामध्ये वेगवेगळे वर्कआउट घेतले जातात. शिवाय वैयक्तिक तुम्हाला काही त्रास असेल त्याच्यानुसार तुम्हाला योगासनं सुचवली जातात, ती करून घेतली जातात आणि त्याने तुम्ही तुमचं चांगलं आरोग्यसुद्धा मिळवू शकता आणि फॅट लॉससुद्धा मिळवू शकता. वैयक्तिक डाईट प्लॅनसुद्धा बनवून दिले जातात. आता वैयक्तिक डाईट प्लॅन म्हणजे काय, तर वात, पित्त, कफ अशा 3 प्रकृती असतात. वात, पित्त, कफ हा दोष प्रत्येकामध्ये असतो, पण कोणामध्ये वात जास्त असतो, कोणामध्ये पित्त जास्त असतं, कोणामध्ये कफ जास्त असतो, कोणामध्ये वात पित्त, कफ पित्त, वात कफ असे वेगवेगळे हे प्रकार आहेत. त्याच्यानुसार डाईटमध्ये विचार केला जातो की कोणतं अन्न तुम्ही खाल्लं पाहिजे, कोणतं कमी प्रमाणात खाल्लं पाहिजे, कोणतं किती प्रमाणात खाल्लं पाहिजे. शिवाय ऋतुमान बदलतं, ऋतुमान बदलतं तसे आपली दिनचर्या देखील बदलते, त्यानुसार ह्या गोष्टीचा विचार केला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वजन कमी करण्यासाठी तुमचं जे BMR आहे, बेसल मेटाबॉलिक रेट, त्याच्यानुसार तुम्ही किती कॅलरीज घेतल्या पाहिजेत, ते कॅलरी किती डेफिसिट केल्या पाहिजेत, यानुसार वैयक्तिक डाएट प्लॅन मिळतो. हो, तर वैयक्तिक डाएट प्लॅन, त्यासोबत तुम्हाला व्यायामही करणं गरजेचं आहे. जर तुम्ही करू शकता तर नक्की व्यायाम करा, जेणेकरून तुम्हाला लवकर चांगला फॅट लॉस मिळतो. पण काही केसेसमध्ये हे शक्य होत नाही, जे एकदम आजारी व्यक्ती असतात, मग त्यांनी डाईटने जा, ॲटलिस्ट घरामध्ये वॉकिंग तरी करा, जेणेकरून तुम्हाला हळूहळू का होईना फॅट लॉस मिळेल. तर अशा प्रकारे डाईट प्लान्स सजेस्ट केले जातात, याचे चार्जेस असतात. बऱ्यापैकी तुम्ही आता फॅट लॉस केलेला आहे आणि तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती काम करायचं आहे, तर आपले फेस योगाचे सुद्धा क्लासेस चालतात. फेस योगामध्ये फक्त चेहऱ्याचे व्यायाम असतात. वजन वाढल्यामुळे अशी डबल चिन तयार होते, ही जॉ लाईन दिसतच नाही, लवकर सगळ्या लाईन्स बनायला लागतात, वेगवेगळ्या लाईन्सची वेगवेगळी नावं आहेत, त्या लाईन्स बनायला लागतात आणि आपण लवकरच वृद्धत्वाकडे जातो कमी वयाचे असून. तर फेस योगा हे अँटी एजिंगचं काम करतं. जर तुम्ही कंटिन्युअस त्याची प्रॅक्टिस करता क्लासमध्ये, ते घरी कसे कधी करायचे त्याचंसुद्धा गायडन्स केलं जातं. 15-20 दिवसात तुम्हाला रिझल्ट मिळतो, पण बऱ्यापैकी तुम्ही 4-5 महिने प्रॅक्टिस करता फेस योगा क्लासमध्ये येऊन, तर खूप चांगला बदल आपल्या चेहऱ्यामध्ये होतो आणि आपला आत्मविश्वास देखील वाढतो. तसे विविध आपले प्रोग्राम आहेत, त्याच्या माहितीसाठी मला व्हॉट्सअप करा.